हिसाब विचारला नाही दादा, त्याला आपण हिसाब विचारला नाही म्हणून आपलं वांदे झाले. आपलेच लेकरं ते काय परके नाही, परंतु त्याला माहिती आहे समाज आपला कामाधंद्यात असतो, भोळा भाबडा आहे, पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती करणारा समाज आहे. हात जोडले की हा समाज पायाच पडतो. आमची अवस्था ही आणि याचा फायदा या लोकांनी घेतला, या भांडवलदार लोकांनी घेतला. समाजाचे जरी असले तरी ती बाडगी आपली नाही, लक्षात घ्या. ओबीसी ओबीसी म्हणणारे नेते जाहीर उजागर बोलाले, आमचा एक नेता अजून बोलला नाही. आरक्षण नाही विचारलं की आरक्षण आमचा पाठिंबा आहे, पण त्याला अर्थ नाही, त्याला अर्थ नाही. वांजार गाईची मायात नाही बारी नुसतं चाटू चाटूच वाचत नाही, तसं काम यायचं झालंय. आरक्षण हा आरक्षण भेटलं पाहिजे. अरे पण सभागृहात कसं भेटलं पाहिजे? तीनदा भेटलं, टिकलं नाही. का टिकलं नाही? तुम्ही एवढ्या बहुसंख्येनं असलेल्या समाजाला मूर्ख करता काय? आणि मग तुमचे दीडशे दोनशे आम्हाला सांगायलाच आहेत का? का पुरायचे तिथं? आणि तुम्ही इकडे येऊन सांगता ते आंदोलनात सहभागी होता, फोटो काढता, कुठे टाकता, त्यांना आमचं पोट भरणार आहे का? तुमच्यावर आम्ही झकमारी काय दिली की सभागृहात जाऊन बोंबलायचे, खासदारांनी दिल्लीच्या सभागृहात बोंबलायचं, आमदारांनी मुंबईच्या सभागृहात बोंबलायचे, प्रश्न तिथून सुटणार आहेत. तोंड चोपडेपणा या लोकांनी बंद केला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, आणि त्याचे परिणाम यांना निश्चित भोगावे लागतील. कारण ज्या चाब्या आम्ही तुमच्याकडे दिल्या त्या तुम्ही जर व्यवस्थित वापरत नसाल तर समाजाला आता इथून तुमची भूमिका बदलावं लागेल. आणि म्हणून या अनुषंगाने आज आपला कुठला नेता नाही, आपला कुठला पक्ष नाही, आपली स्लोगन एकच, करेंगे या मरेंगे हम सब जरांगे. आणि आज आरक्षणाचा प्रश्न सुटेपर्यंत फक्त आणि फक्त आपला नेता जर कोण असेल, आपला नेता आणि आपला पक्ष जर कोणी असेल तर ते म्हणजे आदरणीय जरांगे पाटील असतील. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आता समाजाचा प्रश्न ऐरणीवर आलाय, निर्णायक टप्प्यावर आलाय. या अनुषंगानं आपल्याला हे निर्णायक टप्प्यावर आलेलं आंदोलन अतिशय नेटानं इथून पुढच्या काळात न्यावं लागणार आहे. आपण मला वाटतं पार्टी सुद्धा गावबंदी झालेली आहे, त्याच्यामुळे आता तुमच्याकडे कोणी नेता याची हिंमत करणार नाही. दोन तीन नेत्यांनी ट्रायल आपल्याकडे घेतले होते, आपल्याकडे घेतले होते. माझी सहकार मंत्री दोन्ही, माझी दोन्ही सहकार मंत्री दोन गावामध्ये समाजाला उत्तर देता देता तुम्हाला फेस आला, आम्ही तुमच्यासोबतच हो म्हणजे लोक म्हणजे दाखवा हेच हे संघाला. हे आता समाजाला लक्षात आलं इमानदारी काय असते. आतापर्यंत आपल्याला जर असा विसर पडला होता, इमानदार माणूस एक सरकारला जर खेटला तर कशी दणादान होती सरकारची. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की इमानदार इतका माणूस, इतका इमानदार माणूस पुन्हा होणे नाही. आपण ज्याला ज्याला आजपर्यंत मोठं केलं त्यांनी आजपर्यंत समाजावर समाजाचं भलं अजून कोणी केलं नाही. समाजाचं भांडवल करून लोक मोठे झाले, परंतु समाजाकडे फिरून बघण्याची यांची मानसिकता नाही. यांचे कारखाने झाले, यांचे दुकानं झाली, यांच्या प्रॉपर्ट्या झाल्या. आपल्याला माहीत नाही, आपण ज्या गावाला, ज्या शहरात अजून कोणी गेलोही नाही ते यांच्या प्रॉपर्ट्या झाल्या आणि आपल्या इथल्या प्रॉपर्ट्या विभाग केले आपले मागे हे झाले. आणि म्हणून येणाऱ्या काळात जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला खरं तर जरांगे पाटलाच नाही, ते आंदोलन आपलं आहे. पुढाकार जरांगे पाटलांनी घेतला, स्वतःचा जीव धोक्यात टाकला. आज ते माणूस पाणी घेत नाही. आणि त्याच आपल्या भावाचे हात बळकट करण्यासाठी उद्याच आपले बांधव आमरण उपोषणाला स्मशानामध्ये बसत आहेत. सायंकाळी पाच वाजता आपल्याला त्यांना स्मशानात नेऊन सोडायचं आहे. योगायोगानं आज बाजार आहे. आपण सर्वांनी इथं आलेले त्यांनी जे आपले बांधव अजून गावात आहेत, शेतात गेले, त्यांनाही सांगा बाजारला या, बाजार करून बाजार कुठेतरी आपल्या गोळीच्या दुकाना बिकानावर ठेवा आणि पाच वाजता वाजत गाजत तो आवाज, त्या रॅलीचा माहोल मुंबईपर्यंत गेला पाहिजे आणि दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. त्या पद्धतीनं आणि पुढचे जेवढे दिवस आंदोलन चालत तेवढे दिवस आपल्याला सर्कल असेल, आपल्या आजूबाजूचे गावं असतील, ज्यांना जसं जसं जवळ पडत, आता आपल्याला तुम्हाला पूर्णतः सोयीचंच आहे, त्यामुळं.